माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. हिरवा लिंबू कोणी तोडू नका, माझ्या आईची निंदा कोणी करू नका. हिरवा निंबू कोणी तोडू नका, हिरवा निंबू कोणी तोडू नका. माझ्या आईची निंदा कोणी करू नका, माझ्या आईची निंदा कोणी करू नका. रात्री अंबा माझ्या ग स्वप्नात आली, रात्री अंबा माझ्या स्वप्नात आली. माळ परडी देऊनी देऊन गेली, माळ परडी देऊन देऊन ग गेली. माळ परडीची कवडी कोणी तोडू नका, माळ परडीची कवडी कोणी तोडू नका. माझ्या आंब्याला कोणी निंदा करू नका, माझ्या आंब्याची निंदा कोणी करू नका. हिरवा लिंबू कोणी तोडू नका, हिरवा लिंबू कोणी तोडू नका. आंबाची निंदा कोणी करू नका, आंबाची निंदा कोणी करू नका. रात्री आंबा माझ्या स्वप्नात आली, रात्री आंबा माझ्या स्वप्नात आली. हिरवं पातळ नेसून ती गल्याली, हिरवं पातळ नेसून ग ती गल्याली. भरते मळवट तुम्ही पुसू नका, भरते मळवट तिचा पुसू नका. माझ्या आंब्याची निंदा कोणी करू नका, माझ्या आंब्याची निंदा कोणी करू नका. हिरवा निंबू कोणी तोडू नका, हिरवा निंबू कोणी तोडू नका. माझ्या आईची निंदा कोणी करू नका, माझ्या आईची निंदा कोणी करू नका. या आंब्याची भीती मला वाटते, या आंब्याची भीती मला वाटते. भर झोपेत मी ग दचकून उठते, भर झोपेत मी ग दचकून उठते. हिरवा निंबू कोणी तोडू नका. पेटलेला दिवा कोणी विझू नका, पेटलेला दिवा कोणी विझू नका. माझ्या आंब्याची निंदा कोणी करू नका, माझ्या आंब्याची निंदा कोणी करू नका. हिरवा निंबू कोणी तोडू नका, हिरवा निंबू कोणी तोडू नका. माझ्या आईची निंदा कोणी करू नका, माझ्या आईची निंदा कोणी करू नका. माझी अंबाबाई आहे थोर, माझी अंबाबाई आहे थोर. हिची नजर भक्तावर, हिची नजर भक्तावर. तिचा अपमान कोणी करू नका, तिचा अपमान कोणी करू नका. माझ्या आईची निंदा कोणी करू नका, माझ्या आईची निंदा कोणी करू नका. हिरवा निंबू कोणी तोडू नका, हिरवा निंबू कोणी तोडू नका. माझ्या आईची निंदा कोणी करू नका, माझ्या आईची निंदा कोणी करू नका. माझ्या आईची निंदा कोणी करू नका. अंबा माता की जय, धनाई पुणाई माता की जय.